करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी स्थानिक भाविकांप्रमाणेच पर्यटक भाविकांची गर्दीही कायम आहे. नुकत्याच झालेल्या दीपोत्सव ते किरणोत्सव पर्वाच्या कालावधीत 4 लाखांहून अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. गेल्या 2 दिवसांच्या सलग सुट्टीमुळे मंदिर परिसरात गर्दी आजही कायम होती. त्यातून सर्व भाविकांना सुलभ दर्शन होण्यासाठी पोलीस आणि देवस्थान समितीचे कर्मचारी कार्यरत आहेत.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढतीये. सणासुदीच्या दिवसात तर अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur हाऊसफुल होत आहे. दीपावली पर्वानंतरही देवी दर्शनासाठी भाविकांचा ओघ कायम आहे. नुकताच झालेला दीपोत्सव ते किरणोत्सव या पर्वात दररोज 50 ते 75 हजार भाविकांनी देवी दर्शनासाठी हजेरी लावली होती. यातून 4 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. प्रत्येक भाविकाची कसून तपासणी झाल्यानंतरच त्याला मंदिरात प्रवेश दिला जातोय. याचबरोबर स्कॅनरच्या माध्यमातून प्रवासी साहित्यांची तपासणी होतीये. मंदिर परिसरातील विक्रेते, हातगाडीवाले यांचाही व्यवसाय वाढलाय. देवीची ओटी, पेढे, देवीचा फोटो विक्रेत्यांसह गजरा, आवळे, कोल्हापुरी दागिने, चप्पल विक्रेते यांचा व्यवसाय तेजीत आहे.